ओदिशात सुरू असलेल्या अखिल भारतीय पोलीस महासंचालक आणि महानिरीक्षकांच्या परिषदेचा आज पंतप्रधानांच्या उपस्थितीत होणार समारोप. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत 5 डिसेंबरला आझाद मैदानावर महायुती सरकारचा शपथविधी होणार, चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव यांनी आपलं उपोषण घेतलं मागे. विधानसभा निवडणूक प्रक्रियेबद्दल काँग्रेसनं घेतलेल्या आक्षेपांवर सविस्तर चर्चा करण्यासाठी निवडणूक आयोगाचं काँग्रेस शिष्टमंडळाला 3 डिसेंबरला येण्याचं निमंत्रण. निवडणुकीत पैशांचा गैरवापर करून घोटाळा केल्याचा विरोधकांचा आरोप कायम, या मुद्द्यावर आंदोलन छेडणार असल्याचा महाविकास आघाडीच्या नेत्यांचा इशारा. कार्यकर्ते टिकवण्यासाठी पराभूत विरोधक ईव्हीएमचा आधार घेऊन वेळ काढूपणा करत आहेत, चंद्रशेखर बावनकुळे यांचा आरोप. बांगलादेशमधल्या अल्पसंख्याक हिंदूंची सुरक्षा आणि शांततेसाठी आज जगभरातल्या इस्कॉन मंदिरात वैश्विक प्रार्थना सभेचं आयोजन. बांगलादेशमध्ये आणखी एका संताला अटक. सय्यद मोदी बॅडमिंटन स्पर्धेत भारतीय खेळाडूंची चमकदार कामगिरी. पुरुष एकेरीत लक्ष्य सेन तर महिला एकेरीत PV सिंधूची अंतिम फेरीत धडक. आणि फेंजल चक्रीवादळानं उत्तर तामिळनाडू आणि पुद्दुचेरीची किनारपट्टी ओलांडली. उत्तर तामिळनाडू, पुद्दुचेरी आणि दक्षिण आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीला रेड अलर्ट. नमस्कार. 8:30च्या बातमीपत्रात मी.